Lok Sabha निवडणुकीच्या प्रचाराला खऱ्या अर्थानं आता सुरुवात झाली आहे. नगर दक्षिणचे भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी पारनेर तालुक्यातील कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांच्या समवेत घोंगडी सभा घेतल्या. यामध्ये पारनेर तालुक्यातील कान्हूर, जवळा, निघोज, वडझिरे, पनोली, पुणेवाडी या ठिकाणी भेटी घेतल्या, तर कार्यकर्त्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी तयार राहण्यास सांगितलंय. गुंड उमेदवारापेक्षा सुशिक्षित आणि निष्कलंक उमेदवाराला मत द्या. तसेच पारनेर तालुक्याचा दुष्काळ याविषयी सुजय विखेंनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पारनेरसारख्या तालुक्यातील वीज हा मोठा प्रश्न आहे, त्यावर आपण तोडगा काढू असंही आश्वासन दिलं.
चारा छावण्यामध्ये येणारा हा काय माझा पहिला प्रसंग नाही. अनेक वर्षांमध्ये आपला नगर जिल्हा दुष्काळाला समोर जातोय की पहिली वेळ नाही की आपण दुष्काळाला समोर जाताना पाहिलं, पण यावेळेस जरा दुष्काळ फार मोठ्या प्रमाणात, फार मोठ्या गावांमध्ये आणि ज्या गावांमध्ये कधी आजपर्यंत टँकर चालू नव्हते अशा गावांमध्ये देखील आपल्याला टँकर पाहायला मिळत आहे. एवढी सगळी वाईट परिस्थिती असताना आज या पारनेर तालुक्याचा सगळ्यात प्रामुख्याने जो प्रश्न आहे तो पाण्याचा आहे. प्रत्येक गावामध्ये वेगळ्या वेगळ्या परिस्थिती आहेत. प्रत्येक गावामध्ये त्या पाण्याची प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी वेगळे वेगळे मार्ग आहेत. मगाशी तुम्ही सांगितलं पिंपळगाव पाण्याच्या संदर्भात बोला, तर त्या ठिकाणी वजरी टेल टँक पासून तर राळेगणला जाणारा जो काही बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी द्यायचं आहे त्याचा सर्वे करायचा आदेश मागच्या महिन्यामध्ये माननीय गिरीश महाजन साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. मी तुम्हाला खात्री देतो, त्या ठिकाणी तुम्ही मला आशीर्वाद द्या, त्याचं भूमिपूजन मीच करणार आणि उद्घाटनही 5 वर्षात मीच करू तुम्हाला देणार.
सुजयदादा विखेंना ज्यावेळेस उमेदवारी मिळाली तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद एकदम असा उत्स्फूर्त आहे. कारण पहिलीच गोष्ट अशी आहे का ह्याच वेळेस आहे ना सुजय विखेंना एका तरुण चांगल्या न्यूरोसर्जन असलेल्या डॉक्टरला उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिली, त्याचा पहिला सगळ्यात मोठा आनंद या ग्रामस्थांना, या मतदार लोकांना आहे. कारण आतापर्यंत जी अशी परिस्थिती होती की पाठीमागचे जे खासदार असायचे त्या खासदारांनी या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं कधी लक्ष दिलेलं नाही. परंतु आता लोकांच्या अशा अपेक्षा आहेत का या भागातली गुंडगिरी कमी व्हावी, या भागाचा विकास व्हावा, नगर दक्षिणचा चांगला विकास व्हावा, त्याच्यासाठी सुजयदादांसारखा एक चांगला तरुण कार्यकर्ता, एक चांगला विखे घराण्यातला, म्हणजे विखे पाटलांचे जे त्यांचं जे बॅकग्राऊंड आहे ते जर पाहिलं तर निष्कलंकित असं हे घराणं आहे. आणि अतिशय बाळासाहेब विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे असतील, यांचं जे काम आहे हे निष्कलंकित आहे.
तर त्यानंतर सुजय विखे यांनी सभा संपवून चारा छावणीचीही पाहणी केली. पप्पू पायमोडेसह Vijay Raskar, C news Marathi, Parner.